नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील शब्दाच्या जाती हा घटक घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एकूण शब्दाच्या जाती आठ आहेत. या घटकावर वारंवार आपल्याला क्वेश्चन विचारलेले आहेत. तर आता पहा, शब्दाच्या जाती एकूण आठ कोणत्या आहेत? हा पहिली आहे नाम, दुसरी आहे सर्वनाम, तिसरा आहे विशेषण, चौथा आहे क्रियापद, पाचवे आहे क्रियाविशेषण, सहावी आहे शब्दयोगी अव्यय, सातवी आहे उभयान्वयी अव्यय आणि आठवा टाईप आहे शब्दाच्या जातीचा केवल प्रयोगी अव्यय. अशा एकूण आठ शब्दाच्या जाती आहेत. त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो शब्दाची जात आहे ती आहे नाम. आता नाम म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीचं, ठिकाणाचं, पदार्थाचं नाव यालाच काय म्हणतात? नाम असे म्हणतात. आता पहा की आता कोणतीही वस्तू असेल तिला जे काही नाव दिलेलं आहे तर त्याला काय म्हणायचं? नाम. आता नामाचे मुख्य पुन्हा पाच प्रकार पडतात. तर पाच प्रकार कोणते आहेत पहा की सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, समूहवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. आता पहा, पहिले मुख्य पाच प्रकार होते, त्यापैकी दोन प्रकार काय करण्यात आलेले आहेत? वगळण्यात आलेले आहेत. कोणते दोन प्रकार? एक समूहवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. आता पहा की सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नाम म्हणजे एखाद्या समान गुणधर्मामुळे प्राप्त होणाऱ्या नावास आपण काय म्हणतो? सामान्य नाम असे म्हणतात. आता पहा की समान गुणधर्मामुळे म्हणजे काय? आता एखादी वस्तू आहे तर ओळखायचं कसं की सामान्य नाम, की सामान्य नाम हे जातीवाचक असते. फॉर एक्झाम्पल नदी आहे, हे काय आहे? नदी. नदीला जे नाव, आता पहा की त्याच्यानंतर गाव आहे किंवा शहर आहे किंवा एखादी वस्तू आहे तर त्याला काय म्हणतात? सामान्य नाम म्हणतात. आणि विशेष नाम म्हणजे काय? विशेष नाम म्हणजे विशिष्ट गुणधर्मामुळे प्राप्त होणाऱ्या नावास काय म्हणतात? विशेष नाम असे म्हणतात. आता विशेष नाम हे काय असते? व्यक्तिवाचक असते. आता समजा की आपल्याला नदी दिले, मग आता नदीचं नाव काय आहे? गोदावरी किंवा कृष्णा किंवा यमुना, हे काय आहेत? ठेवलेले नाव आहेत. मग ठेवलेले नावाला काय म्हणायचं? विशेष नाम असे म्हणतात. आता फॉर एक्झाम्पल एखादं गाव आहे. आता गाव हे काय आहे? सामान्य नाम आहे. आणि गावाला जे नाव दिलेलं आहे, फॉर एक्झाम्पल समजा की कुपटा असेल किंवा भांगापूर असेल किंवा हट्टा असेल किंवा चांदज असेल, हे जे काही नावं आहेत त्याला काय म्हणायचं की विशेष नाम. आता एखादी व वस्तू आहे, तर त्याला काय म्हणायचं की आता वस्तू जे सामान्य नाम आहे, आता किंवा मग एखादा पर्वत आहे तर पर्वताला जे नाव दिलेलं आहे, समजा की एखादा पर्वत आहे कोणता, हिमालय. हिमालय हे काय त्याचं नाव आहे, म्हणून ते काय आहे विशेष नाम. आता भाववाचक नाम, भाववाचक नाम म्हणजे की आपल्या मनातील जे काही भाव भावना आहेत किंवा विचार आहेत, सुख आहे, दुःख आहे, तर हे व्यक्त करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं, भाववाचक नाम असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दाच्या जातीमधला नाम व नामाचे प्रकार पाहिले. तर मग नामाचे प्रकार किती आहेत? तीन. कोणते? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम कसं ओळखणार की सामान्य नाम हे जातीवाचक असते, तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. आलं लक्षात? Thank you.